रामकृष्ण हरी माऊली. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अशा एका वारकरी शिक्षण संस्थेचं दर्शन घेणार आहोत, जी वारकरी शिक्षण संस्था गेली 100 वर्षापासून निस्वार्थ वृत्तीनं ज्ञानाचं दान देण्याचं काम करते. जिथं शिक्षकाला पगार नाही, विद्यार्थ्याला फी नाही, पण तरी सुद्धा 100 वर्षापासून ज्ञानोबाराय आणि तुकोबारायांचे विचार ज्या वारकरी शिक्षण संस्थेनं घराघरात पोचवण्याचं कार्य केलं, ती आळंदीतील एकमेव वारकरी शिक्षण संस्था. तर चला जाणून घेऊया आळंदीतील किंबहुना महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी वारकरी शिक्षण संस्था सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची. पुण्यापासून 30 किलोमीटर अंतरावर धर्माचं पीठ, शांतीचं माहेरघर, संस्काराची खाण आणि परमार्थ घराघरात पोहोचवण्याचं कार्य आत्तापर्यंत ज्या गावानं केलं त्याचं नाव आळंदी. ज्ञानाचं दान करणारा सगळ्यात मोठा उदार ज्ञानी या ठिकाणी अवतार घेतो, रममाण होतो आणि या आळंदीला स्वर्ग बनवून टाकतो. इंद्रायणीसारखी पवित्र नदी, ज्या नदीत स्नान केल्याच्या नंतर पापाची निवृत्ती होते, संपूर्ण 18 अध्याय ओवीबद्ध झालेल्या ज्ञानेश्वरीची अमृत वचनं ओव्या ज्या ठिकाणी लिहिल्या गेल्या ते भव्य आणि दिव्य ज्ञानेश्वरी मंदिर. ज्ञानोबारायांना प्रिय असणाऱ्या अजान वृक्षाची मोठमोठी झाडं, वृक्ष आणि हजारो साधक जे फक्त आणि फक्त ज्ञानोबारायांना आई मानतात आणि त्या आईच्या कुशीत ज्ञान घेतात. आळंदी ज्ञानाची भूमी, आळंदी साधकाची सावली, आळंदी कलाकारांची खाण आणि आळंदी देवाच्याही विश्रांतीचं स्थान. आळंदी म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्गच. रामकृष्ण हरी माऊली. मी ज्ञानेश्वर महाराज चौधरी, सद्गुरू जोग महाराज संस्थेचा पाईक. आपण आज पाहणार आहोत विश्वातल्या अशा एका संस्थेचा लौकिक. 100 वर्षापासून निरंतर ज्ञानाचं कार्य ज्या संस्थेनं केलं, एक रुपयाही न घेता 10,000च्या वर साधक घडवले. जिथं शिक्षकाला पगार नाही, विद्यार्थ्याला फी नाही, जगात धनाची, मानाची, प्रसिद्धीची भूक एवढी तीव्र असून सुद्धा ज्या गुरुवर्यांनी मात्र कुठलाही लौकिक न ठेवता निस्वार्थ वृत्तीनं तुकोबाराय, ज्ञानोबाराय आणि जोग महाराजांचा विचार आत्तापर्यंत पुढे नेण्याचं काम केलं, त्या महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या असणाऱ्या वारकरी शिक्षण संस्थेची आपण माहिती घेणार आहोत, ज्या संस्थेची स्थापना गुरुवर्य विष्णुपंत जोग महाराज जोग महाराजांनी 1917मध्ये केली आळंदी येथे. अगोदरच परमार्थानं संपन्न असणाऱ्या या आळंदीत सद्गुरू जोग महाराज आल्याच्या नंतर हातात चमकणाऱ्या सोन्याच्या अंगठीवर एखाद्यानं हिरा चढवावा, नंतर ती अंगठी जशी अधिक चमकते तशी ज्ञानोबारायांच्या अवतारानं परमार्थात संपन्न असलेली ही आळंदी जोग महाराजांच्या येण्यानं अत्यंत पवित्र झाली. ज्ञानोबारायांनी सगळ्या जगासाठी खुलं केलेलं ज्ञान घराघरात पोचावं या एका उद्देशानं जात, धर्म, वंश, धन, मान, पद याचा काही विचार न करता सद्गुरू जोग महाराजांनी 1917 साली वारकरी शिक्षण संस्था स्थापन केली. संस्था उभी करणं, घर उभं करणं किंवा इमारत उभी करणं जेवढं सोपं कार्य आहे तेवढंच त्याला टिकवणं अवघड कार्य आहे. इमारत आपण उभी करू शकतो, पण त्याला टिकवायचं म्हटलं की स्तंभ मजबूत लागतात. या वारकरी शिक्षण संस्थेलाही चार मजबूत स्तंभ लाभले, ज्या स्तंभांनी चिरकालपर्यंत ही वारकरी शिक्षण संस्था टिकली, ज्यांनी आपल्या ज्ञान, भक्ती, वैराग्य आणि निस्वार्थ शुद्ध कर्म या परमार्थिक बळावर आतापर्यंत गुरुवर्यांनी ती संस्था टिकवली. हेतू शुद्ध असला तर देवही मदत केल्याशिवाय राहत नाही. जोग महाराजांनी संस्था उभारली, पण त्या वारकरी शिक्षण संस्थेला जिवंत वैराग्य प्राप्त झालं श्री गुरु बंकट महाराज यांच्या रूपानं. श्री गुरु लक्ष्मणबुवा इगतपुरीकर यांनी या संस्थेला ज्ञानाचे आणि संस्काराचे धडे दिले आणि मजबूत उभं केलं. निस्वार्थ वृत्तीनं शुद्ध आणि संस्थेसाठी समर्पित कर्म करून मारुतीबुवा दस्तापूरकर यांनी या संस्थेला घराघरात पोचवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. या संस्थेचा मेन स्तंभ, मेन पिलर म्हणजे प्रेममूर्ती गुरुवर्य मामासाहेब दांडेकर यांनी आपल्या भक्तीच्या बळावर या संस्थेला संपूर्ण महाराष्ट्रभर घराघरात पोचवण्याचं काम केलं.
आणि या चार मजबूत स्तंभाच्या बळावरच ही संस्था आतापर्यंत ज्ञानोबराय आणि तुकोबारायचे विचार घराघरात पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करते. आणि याच वारकरी शिक्षण संस्थेत शिकण्याचं भाग्य मला प्राप्त झालं. त्यामुळं मी माझ्या अनुभवावरून सांगतो मायबाप की तुम्हाला जर तुमचा मुलगा किंवा स्वतः तुम्हाला आळंदीत शिक्षण घ्यायचं असेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश घ्या. तुम्हाला प्रवेश तिथं सहजासहजी मिळणार नाही, कारण हजाराच्या वर विद्यार्थी दरवर्षी त्या ठिकाणी येतात, पण त्यातले मर्यादितच ते घेतले जातात. अगोदर व्याकरणाची परीक्षा आहे, त्या परीक्षेत पास झाला तर पहिल्या वर्षात तुम्हाला प्रवेश मिळतो. प्रवेश मिळाल्याच्या नंतरही संस्था सर्वात जास्त फोकस दृष्टी जर कशावर ठेवते तर ते म्हणजे तुमच्या वर्तणुकीवर, आचरण. संस्थेच्या नियमाच्या बाहेर तुमची वागणूक असली तर संस्था तुम्हाला ठेवत नाही. तुम्ही कितीही बुद्धिमान असले तरी संस्थेला तुमच्या विद्वत्तेशी काही घेणं देणं नाही, कारण संस्थेचं ध्येय साधू घडवणं हे, एक चांगला माणूस घडवणं हे. कीर्तनकार तुम्ही झालेच पाहिजे असा संस्थेचा आग्रह नाही. संस्थेचा आग्रह तुम्ही साधू झाले पाहिजे, चांगला माणूस झाले, यातच संस्थेला आनंद आहे. त्यामुळे तुमची वागणूक संस्थेसाठी सर्वात महत्त्वाची आहे. पहिल्या वर्षामध्ये अभंग, ओव्या, व्याकरण आणि गीतेची संहिता तुम्हाला दिली जाते. पहिलं वर्ष तुम्ही नियमानं काढलं तर तुम्हाला दुसऱ्या वर्षात प्रवेश दिला जातो आणि दुसऱ्या वर्षात गीतेच्या श्लोकाचा अर्थ, पदच्छेद, अन्वय आणि संपूर्ण गीता तुमच्याकडून पाठ करून घेतली जाते. त्याचबरोबर अभंग, ओव्या आणि सकल ग्रंथाचं सिद्धांत यथार्थ समजण्यासाठी विचारसागराचं ज्ञानही दुसऱ्या वर्षात शिकवलं जातं. नंतर तिसऱ्या वर्षामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा ग्रंथ पंचदशी, गुरुवर्य उल्हासबाबा सूर्यवंशी यांच्या मुखामधून तुम्हाला पंचदशी ऐकण्याचं भाग्य प्राप्त होतं. त्याच्यानंतर ज्ञानेश्वरी गुरुवर्य भास्कर महाराज शिंदे, भास्कर बाबांच्या मुखातून ज्ञानेश्वरीच्या ओव्याचा अर्थ तुम्हाला त्या ठिकाणी तिसऱ्या वर्षात शिकवला जातो.
गुरुवर्य मोठे माऊली कदम यांच्या माध्यमातून तुम्हाला अभंग, नाटाचे अभंग, वाराचे अभंग तुमच्याकडून पाठ करून घेतले जातात. आणि मग लागतं शेवटचं वर्ष, जे चौथं वर्ष आहे. चौथ्या वर्षामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल ते म्हणजे आत्तापर्यंत गुरुवर्याकडून प्राप्त झालेलं ज्ञानोबाराय आणि तुकोबारायांच्या वाङ्मयाचं ज्ञान घराघरापर्यंत पोचवण्याचं काम. त्याच्यासाठी कीर्तनाची परीक्षा ठेवली जाते आणि या परीक्षेमध्ये जो अभंग तुम्हाला गुरुवर्याकडून प्राप्त होईल त्या अभंगावर तुम्हाला कीर्तन करावं लागतं. असा हा 4 वर्षाचा अभ्यासक्रम आहे. 4 वर्षाचा अभ्यासक्रम संपल्याच्या नंतर संस्था तुम्हाला अधिकृत प्रमाणपत्र देते. ही वारकरी शिक्षण संस्था अशी संस्था आहे जी कीर्तनकाराला कीर्तन करण्यासाठी अभंगावर टिपण लिहून देत नाही, तर ती संस्था तुम्हाला प्रत्येक अभंगावर टिपणात कसं कीर्तन करायचं याचं शिक्षण त्या ठिकाणी देते. रामकृष्ण हरी, जय गजानन, सद्गुरू जोग महाराज.